मित्रांनो, train सुटू नये म्हणून खूप पळत आलो, खूप धाप लागली बाबांनो. मागून train आली, बरं झालं पळत येण्याचा फायदा झाला काहीतरी. अरे बाप, मला तर बोलताही येत नाही. बघू आता. जय Shriram bholebaba, जय Shriram. अरे बाप. तर मित्रांनो, आत्ताच ट्रेनमध्ये बसलो बघा, खूप बेकार हाल झाले, आपण बघू शकता. मला घाम पण खूप आलाय, अवघड असतं.
आतमधनं अशी दिसते बघा आणि बाहेरनं बघितलं तर अशी आहे आमची train. आणि आता यामध्ये मला प्रवास करायचा आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता पलीकडनं एक train आलेली आहे आणि train क्रॉसिंग असल्यामुळं आमची train आता इथं काही वेळासाठी थांबली आहे. आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर ते मनमाड एकच पटरी आहे मित्रांनो, त्यामुळं हे असले काही ठिकाणी क्रॉसिंग बनवलेले आहे.
तर मित्रांनो, इथं आपल्याला train क्रॉसिंग होती बघा आणि train क्रॉसिंग असल्यामुळं थोडीशी रोटेगावमध्ये दहा ते पंधरा मिनटं train थांबली होती. आता इथनं आपण निघालो आहे छत्रपती संभाजीनगरसाठी. तिथनं पुढं बघू कसा प्रवास होतो तो. तोपर्यंत चला प्रवासाचा आनंद घेत राहू मित्रांनो. आपल्या ट्रेनमध्ये बघायला गेलं तर आणखी दोन ते तीन जण सोबत आहे. तर मित्रांनो, आपली train निघालेली आहे बघा रोटेगाववरनं. बघू पुढं कसा कसा प्रवास होतो. आणखी दोन ते तीन ठिकाणी छोटा छोटा स्टॉप आहे. त्यानंतर डायरेक्ट संभाजीनगरात आपण उतरणार. तिथनं पुढं काही टुरिस्ट पॉईंट करू आणि नंतर बघू.
तर चला मित्रांनो, तुम्हाला थोडंसं ट्रेनबद्दल दाखवतो, ट्रेनमध्ये कसं असतं कसं नाही. हा जनरलचा डबा आहे.
तर मित्रांनो, हे जनरलचा डबा आहे बघा डी टूमध्ये आणि यामध्ये फार फार तर दोन ते तीनच जण आहोत आम्ही, बाकी कुणीही नाही आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे फॅन वगैरे सुविधा तर चांगली आहे, छान आहे. train जागोजागी थांबते बघा, असो काही नाही.
चला तुम्हाला थोडंसं बाहेरचं पण वातावरण दाखवतो. इथं आपली बॅग ठेवली आहे बघा आणि बाहेर आपण बघू शकता की शेती वगैरे कशा पद्धतीने आहे. खूप छान असं वातावरण आहे मित्रांनो. ट्रेनमध्ये प्रवास म्हटलं तर खूप भारी वाटतं. इथं असे छोटे छोटे स्टेशन येत असतात बघा मित्रांनो आणि या स्टेशनवरती दोन दोन पाच पाच मिनटं गाडी थांबते आणि लगेच निघते, जास्त वेळ गाडी थांबत नाही. आपण बघू शकता लगेच गाडी निघाली आहे. तर मित्रांनो प्रवास करून करून थोडंसं बोर होत होतं बघा, म्हटलं चला काहीतरी आता बघावं लागतं. तर बॅगमध्ये बुक होतं एक आणि म्हटलं चला थोडंसं वाचत बघू. आता खरं तर ही एक ब्लॉग शूट करण्यापुरतं आहे, परंतु चला काही नाही, ब्लॉग शूट करण्यापुरतं होत नाही. तुम्ही पण फक्त ब्लॉग शूट नका करू, तुम्ही खरं रियालिटीमध्ये या गोष्टींना अंमलात आणा मित्रांनो आणि खरोखर अभ्यास करा, तुम्हाला पण थोडंसं छान वाटेल. आणि वेळेला महत्त्व द्या, म्हणजे कसं वेळेच्या अगोदर सक्सेस व्हाल आणि सक्सेस झाले तर तुम्हाला या जगामध्ये सगळं काही मिळेल, मान सन्मान पद प्रतिष्ठा पैसा सगळं काही मित्रांनो बघू शकता आपण. बाकी आता तुमची मर्जी, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. जीवनात कोणाच्या सांगण्यावरून कोणी सक्सेस नसतो होत, सेल्फ मोटिवेशन लागतं तेव्हा सक्सेस होत असतं. पुस्तकाचा व्हिडिओ शूट करून झाला आणि मग म्हटलं चला पुस्तक पाहून आता थोडीशी झोप आली होती, मग ट्रेनमध्ये काय झोपून घेतलं, पण ही खरीवाली झोप होती आणि मस्तपैकी झोपून घेतलं होतं. मित्रांनो पार्ट टूसाठी सबस्क्राईब करा, ज्यात खूप भयानक हादसा झालेला आहे जो तुम्हाला दाखवणार आहे. जय हिंद, जय भारत.